नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मला असं वाटतं की काका पवार पण अर्धवट माहिती देत आहेत. <laughs> बरोबर आहे काका?
हं.
झालंय असं की तो जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये जो माध्यमाला सर्क्युलेट झाला आहे तो त्या संबंधित आयोजकांनी दिलेला आहे आणि नंतर जे माध्यमाकडे सर्क्युलेट झालेले व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये एक व्यक्ती येतो आणि त्यामुळं ते एक फार असं फर्म ओपिनियन एका त्रयस्थ माणसांनी द्यावं अशा पद्धतीनं नाही आहे. आणि म्हणून मी काका पवारांना विनंती केली आणि काका पवारांचे सगळे बायसेस आपण मान्य करू कारण त्यांच्याच तालमीतला राक्ष आहे, बरोबर ना?
हं.
तरीसुद्धा प्रत्यक्षात पूर्णपणे चितपट होणं म्हणजे काय हे जरा काकांनी सगळं समजून सांगा. पण असं आहे, थोडं पुढे आहे हे तर मी बोलेन, जसं भारतीय जनता पार्टीकडं ह्या संघटनेचं काय मालकी आली वगैरे त्याच्यानंतर हा वाद सुरू झाला, हे खरं आहे का?
नाही, वाद तसं काय पक्षाच्या याच्यात गेल्याबद्दल काही तसं काही नाही, पण ज्या वक्ताला फेडरेशनने, ऑल इंडिया फेडरेशनने यांना की एक मान्यता द्यायचं, त्याच्यामध्ये मी पण होतो यांच्या संघ, दोडके, हे संदीप बोंडवे यांच्या संघ मी पण होतो त्या टायमाला.
हां बोला.
आणि त्यांनी मला त्यांनी बाहेर ढकललं. ठीक आहे, मी बाळासाहेबांच्या विरोधात गेलो, पवारसाहेबांच्या बी थोडंसं याच्यातमध्ये गेलो. त्यांनी सांगितलं की बाबा ठीक आहे, एक चांगला खेळाडू, ए, विदर्भ केसरी, एक अध्यक्ष अं, आपले तडस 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 साहेब अध्यक्ष कर.
जे कोणी असेल, हां तडस साहेब, हां
साहेबांनी सुद्धा आग्री केलं की बाबा ठीक आहे, चांगला खेळाडू तुमचाच आहे, खेळाडू कुस्तीतला एक खेळाडू आहे, त्याला अध्यक्षपद द्यायला काय हरकत नाही. पण बाळासाहेब काय म्हणले, मी कशामुळे, माझी काय चूक आहे? त्यांनी
हा जरा इतिहास काका, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात हे संघटन गेल्यामुळे हे सुरू आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
नाही, तसं काय ते तसं नाही, त्याच्यात मुद्दा काय नाही, नाही कशाबद्दल नाही, नाही कोणाबद्दल आक्षेप नाही, निकाल लागला नाही,
तो मुद्दा नाही आहे ना. मुरलीधर मोहोळ यांच्याबद्दल तुमचा आक्षेप नाही, तडसाबद्दल आक्षेप नाही, तो मुद्दा निकाली लागला ना, आता काही प्रश्न नाही. दोन संघटनेचा जो वाद आहे त्याच्याबद्दल पण तुमचं काही मत नाही.
त्याच्याबद्दल बी काही नाही. त्यांनी दोन्ही दोन्ही आता ह्यांची दुसरी महाराष्ट्र केसरी होणार आहे, यांची मार्चमध्ये होणार आहे.
मी हा प्रश्न का विचारला काका, कारण सोशल मीडियावरती ज्या पद्धतीनं लोक व्यक्त होत आहेत ते एकतर मोहोळांना दोष देत आहेत, तडसांना दोष देत आहेत, संग्राम जगतापांना दोष देत आहेत, तर तुमचा तसा काही आक्षेप नाही.
सगळं नाही, त्यांच्यावर माझा आक्षेप नाही, त्यांच्यामुळेच कुस्ती आज जगती जाते.
हे झालं क्लिअर ना?
बरोबर आहे.
पवार साहेबाबद्दल पण तुमचं काही म्हणणं नाही, बरोबर ना?
यांचं काही नाही, काही नाही, काही नाही. त्यांचं त्यांच्या संघ काय आहे?
राईट. आता तुम्हाला अख्खा महाराष्ट्र बघतोय, हे जरा ह्या दोन पैलवानाकडनं समजून सांगा की शंभर टक्के चितपट होणं म्हणजे काय, हे घ्या माहिती तुमच्या. तुम्ही खेळा कुस्ती.
तुम्ही खेळा कुस्ती, डाक मारा,
डाक मारायची, डाकची पोझिशन कर आणि सांगतो.
ते हा डाव कुठला घेतला होता? तो जो डाव मांडला होता नाही, राक्षेच्या विरोधामध्ये जो डाव मांडला होता तो कुठला पट होता?
डाक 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 हं.
डाक होता.
डाक मारून अर्धी डाक मारायची.
हे कुस्ती चालू झालेली आहे. आता दोघांचं एकूण एकाचं धरण्याची पद्धत आणि कशी होणार आहे ती आता कशी डाक मारणार आहे ती दाखवून देणार आहेत. हां, तुम्ही हे आता हे सोड
आता तुमचा अडचणीचा भाग कुठला आहे? हा, तुमचं असं म्हणणं आहे की शंभर टक्के जो हा
का नाही इकडं तरी इथं पुढं पुढं धर. हां, आता ही जी हा ही डाक मारली.
हा ढाक मांडलाय त्यांनी. आता तो जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये हीच बाजू खाली गेलेली दिसते, बरोबर?
Yes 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 हो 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 हे जे आहे ना हे टेकलं पाहिजे पूर्ण.
तुमचा आक्षेपाचा भाग काय? हा, पूर्ण
आता हे मानावळ, आता हे हे ह्याला टेकलं म्हणतात.
हे हे याला पूर्ण टेकला मग,
ही कुस्ती राईट इन काल
राईट. काल काय झालं होतं? किती भाग त्याचा गेलेला होता? एवढाच भाग होता आणखी.
नाही अजून थोडं, हां असा असा एवढा भाग होता. त्याच्यामुळं कुस्ती अलीकडे रेफरीने थांबायला पाहिजे होतं तिथं.
हम्म, तो आक्षेप घेतला होता ना?
नाही नाही रेफरी जोपर्यंत सिटी वाजवत नाही तोपर्यंत त्याने बी
हा हा नाही, पण रेफरीने तिथं तीन वेळेला हात मारला की नाही?
नाही तीन वेळा नाही हात मारला.
मारला ना हात तीन वेळेला.
ते बघत होता, असा असा बसला होता असा नाही, ते तेच बघतो असं.
हो, बसला होता आणि तीन वेळेला हात मारला त्यांनी.
आता मी ही ही बसलेला आहे, आता थोडंसं दाब असं त्याला वाटलं हे ही कुस्ती झालेली नाही.
हम्म हम्म
ते काय केलं इकडं तिकडं सिटी.
मग तो सेट त्याची सेटिंग होती मग.
आता सेटिंग असेल काय असेल त्याचं काय काय माहीत नाही यावर काय झाला काय नाही, मी नव्हतो तिथं त्याच्यामुळं.
नाही नाही, त्याच्यासाठी काहीतरी व्यवहार झाला असेल. ठीक आहे. आता ही जी पोझिशन आहे ह्या पोझिशनला आक्षेप घेतला आंतरराष्ट्रीय नियमाप्रमाणे.
पुन्हा यस नियमाप्रमाणे हा इथं चार गुण मिळाले ना ह्याला, या वरच्याला चार गुण शंभर टक्के.
आंतरराष्ट्रीय नियमाप्रमाणे इथे गुण मिळतो की नाही? म्हणजे म्हणजे मोहोळला चार गुण मिळालेले आहेत, मग आक्षेपाचा भाग काय?
यस यस इथं चितपट नाही दिलं पाहिजे होता. कुस्ती एकतर त्याच्यातून वाचला, स्पर्धी स्पर्धी वाचला तिथं आज हो बाहेर निघाला, निघ बाहेर काढ, हात हात काढ ना, निघ बाहेर, निघ बाहेर, निघ बाहेर, निघ,
हां हम्म हम्म अच्छा, हा असा निघू शकत होता तिथे.
निघूच शकत होता.
ओके, हा तुमचा आक्षेप आहे.
मग इथं इथं निघाला असता तर त्याला काय झालं असतं, त्याला चार पॉईंट मिळाले असते, ह्याला झिरो मिळाला असता.
हम्म. म्हणजे इथे राक्षेला झिरोच गुण मिळणार होते, बरोबर?
हां हो झिरो झिरो यस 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 पण कुस्ती खडी लागली असती.
मोहोळला चार गुण मिळणार होते. तुमचा राईट, तुमचं असं म्हणणं आहे की ज्या जो निकाल जशा पद्धतीने येणं अपेक्षित होता तसा नाही.
यस नाही
दोन्ही पैलवानामध्ये कालच्या मर्यादेमध्ये मोहोळ तसा वरचढ होता.
यस हो दोन्ही सारखेच होते. तो म्हणलं बरोबर आहे. दोन्ही पैलवान असं नाही की हे होता असं नाही, दोन्ही सेम सारखे आहेत, दोन्ही खेळाडू चांगले आहेत, दोन्ही पैलवान इंटरनॅशनल आहेत.
हम्म हम्म हम्म
त्याच्याबद्दल काहीच नाही, खेळाडूबद्दल मला काहीच इच्छा नाही, म्हणजे ही नाही, मला त्या खेळाडूविषयी काहीच बोलायचं नाही.
ठीक आहे.
तुम्ही कुस्ती कुणासंग लावताय, भांडण कुणासंग करताय, तुम्ही आमच्या तुमच्यात भांडण लावताय आणि त्या पैलवानामध्ये भांडण लावताय.
हम्म हम्म ठीक, एकच मिनिट. पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी, कारण इतक्या क्युरिओसिटीज आणि सिकंदरचा तर मी एक्सटेन्सिव्हली दोन वर्षापूर्वी जो काही प्रकार घडला तो पूर्ण कव्हर केला होता. त्याच्या कुटुंबाला उत्तर प्रदेश, दिल्ली वगैरे सगळेच पाहिलं. तो काल जो सगळा प्रकार घडला त्याचे व्हिडिओ जे आले ते थोडेसे अस्पष्ट आहेत, कारण तो जो व्यक्तीमध्ये आला त्याच्यानंतर बरेच प्रश्न निर्माण झाले. काल जे घडलं ते पुन्हा एकदा डेमो स्वरूपामध्ये बघा. खाली प्रत्यक्ष पैलवान पडल्यानंतर जे काकाचं म्हणणं आहे की पूर्ण चितपट होणं, हा पुन्हा एकदा हे घ्या, हे घ्या पकड.
मी सांगतो पूर्ण एक बार डाक मारा आणि परत आपण वाचू.
तो हा डाव आहे.
हा हा डाक हे ढाक आहे ना, आता मार, पूर्ण मार, फिरू दे त्याला ढाक मारून तो फिरायचं.
हा.
हां हां चल, हां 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 मार. हे हे आहे ना, हे पोझिशन हे चितपट आहे.
हा पूर्ण चितपट आहे.
ही कुस्ती दिली बी पाहिजे किंवा नाही दिली पाहिजे, ही पण मान्य करणार नाही एवढं.
हम्म.
हे एवढ्या स्पीडमध्ये आला त्याच्या अंगावर,
हम्म. नाही, किती स्पीडमध्ये यायला पाहिजे काका?
सेकंदामध्ये यायला पाहिजे, हे सेकंदामध्ये वर आला.
तो पूर्णपणे चितपट झाला, तो अगदी फ्रॅक्शन ऑफ सेकंद जरी झाला तरी तो चितपट आहे.
हा यस झाला तरी याच्या अंगावर ते आला. या yes यस
दोन सेकंद जरी झाला तरी.
yes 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 ह्यांनी मारलेच, परत लाव, परत मार.
हा, पुन्हा एकदा बघू. इतक्या सविस्तरपणे तुम्ही कुठेही पाहिलं नसेल. हा,
नाही नाही करू दे त्याला, मारू दे ना.
पुढे जाऊ नको.
हे बघा चित झाली, चित आहे.
हा पूर्ण चित आहे.
आता ह्यानं जर फिरलं, फिर फिर ही सेकंदामध्ये फिरला समजा, हे रेफरीच्या संघावर आहे.
हम्म.
रेफरीला कुस्ती द्यायची का नाही द्यायची ती ठरवणार. रेफरीनं दिली तरी कुस्ती चितपट आहे,
मग याचा अर्थ असा की काका पवारांचं जे अगाध ज्ञान आहे तेवढं त्या रेफरीचं नाही आहे, है ना?
बिलकुल नाही हो. ते रेफरी काय कुस्ती खेळ
म्हणजे अर्धवट लोक कुस्तीचे निकाल लावायला बसलेत, मग काहीतरी हेतू आहे त्यांचा.
निकाल बसले, काय असेल हेतू त्यांचा त्यांना नाही, हेतू काय ते त्यांची त्यांना त्यांना माहिती आहे.
काय म्हणजे तुम्हीच सांगू शकता ना महाराष्ट्राला, आम्हाला काय माहिती आहे आता? असं आहे काका, ही ती योग्य वेळ आहे. बघा, माझं तर वैयक्तिक मत असं झालंय की ही ज्या पद्धतीनं कुस्ती खेळवली जाते ही बंदच केली पाहिजे.
नाही
नाही नाही सिरियसली, म्हणजे ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे असं मान्य करून सुद्धा ज्या पद्धतीचं राजकारणात त्यात सिकंदरबद्दल तर त्याच्या तर अगदी धर्मावर पण लोक गेले होते.
जातात ना ते, असं काही झालं ना थोडंफार ते धर्मावर जातात.
हम्म.
त्याच्या त्याच्यामध्ये पण आमचाच पहिलवान होता. इथं कोथरूडला झाली ना कुस्ती, तिथं सुद्धा चार पॉईंटची ज्या वक्ताला अक्षर मारली होती तिथंही तुम्ही त्याची बाजू घेतली, ती चांगली गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
मामाला काय म्हणायचं, पैलवानाला दोष देऊच नका.
हम्म.
पैलवान हा खेळणारा खेळाडू आहे, हा त्याला एकच कळतं की मला खेळायचं आहे, माझा हात चालवायचा, माझा पाय चालवायचा आहे.
अहो ते ठीक आहे, पैलवान खेळणारा खेळाडू आहे, संघटना चालवणारे कोण आहेत?
बरोबर
श्री अजित पवार खो खो संघटनेचे अध्यक्ष, शरद पवार हे अशाच कुठल्या तरी संघटनेचे अध्यक्ष आणि क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष, आता हे रामदास तडस, ही सगळी राजकीय मंडळी एकत्रित आल्यामुळे प्रॉब्लेम तयार झालेत ना. काका पवार पाहिजे, आता पैगंबर वाशी आपल्याला किंवा बिराजदार साहेब, ती अशी मंडळी पाहिजे होती ना इथे.
पाहिजे होते त्यांना.
ही राजकारणी मंडळी आल्यामुळे प्रॉब्लेम झाला, असं झालंय का?
त्यांचं बी राजकारणीचं मी त्यांना ते दोष देऊ शकत नाही.
नाही, दोन्ही बाजून बोलताय तुम्ही आता.
ते कुस्ती नाही नाही कुस्ती देखण्या बघण्यासाठी आलेली होती, त्यांनी काही कुस्ती खेळवण्यासाठी नाही आले, त्यांनी तुम्हाला कुस्तीला सपोर्टिंग देण्यासाठी आले.
हां.
अजितदादा आले असते समजा, विखे पाटील आले असते, त्यांच्या घराण्याची कुस्ती आहे. विखे पाटीलने त्यांनी तर कारखान्यात पहिलवान सांभाळले त्यांनी सगळे, म्हणजे हे दिग्गज माणसं आहेत ना, कुस्ती वाचवण्यासाठी, कुस्ती जगवण्यासाठी आहे.
हम्म. हम्म. ठीक आहे, चला बोला. बरं ठीक आहे, हे झालं राक्षेबद्दल. परंतु अंतिम लढत जी झाली त्यात जो सोळा सेकंदाला तो बाहेर पडला त्याच्याबद्दल काय म्हणतो तुमचं?
त्याच्याबद्दल मी काय म्हणजे ते कुस्ती
का तर तुमच्या बाहेरच्या आखाड्याचा आहे म्हणून तुम्हाला नाही बोलायचं असं काही आहे?
नाही ना, माझ्या आखाड्यातलंच आहे ती पण, ती पण माझ्याच आखाड्याचं आहे.
अच्छा ठीक, तुमच्याच आखाड्यात.
पण त्याने जे रिॲक्शन त्यांनी घ्यायला पाहिजे होती, ज्या पोझिशनमध्ये जे काय करायचं होतं ते त्यांनी करायला पाहिजे होतं. पण त्यांनी काय ती कुस्ती बराबर चालली होती, त्या कुस्तीत नाव ठेवू शकत नाही.
ओके, म्हणजे मोहोळ जो अंतिम विजेता आहे त्याबद्दल तुमचा आक्षेप नाही, फक्त राक्षेला ज्या पद्धतीनं केलं त्याच्याबद्दल आक्षेप.
नाही नाही हां, येस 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 अक्षय त्याच्याबद्दल आहे आहेच.
बरं, ओके आहे ना. आता शेवटचा मुद्दा, आत्ता ज्या पातळीवरती महाराष्ट्राची कुस्ती येऊन ठेपलेली आहे, आता काय करायचं?
आता काय नाही, त्यांना काय आता त्यांचं बघूया. तीन वर्षाची बंदी टाकल्या म्हणते, कोण चार वर्षाची.
हे तर दोन पैलवानाबद्दल झालं, पण कुस्तीच्या आयोजन आणि स्पर्धेबद्दलच विश्वासार्हता संपत चालली असं जर असेल तर आता ह्या कुस्तीचं काय करायचं?
हां, आता प्राचीन काळापासून आलेली आहे साहेब कुस्ती, ह्याला कुणीच मारू शकत नाही आणि बंद करू शकत नाही. हे थोडं चार दिवस होणार, हे रडासडी होणार.
ओके, ठीक,
आज तुम्ही बघितलं असेल कालच्या त्या ह्याच्यामध्ये सर्व लोकांनी उचलून धरलं राक्षाला, कुस्ती झाली नाही, अमुक झालं नाही, ते मान्यच आहे.
ठीक ठीक आहे
म्हणजे ही हे चालतच राहणार आहे, हे युद्ध थांबवू शकत नाही कोणी.
ठीक आहे ठीक आहे. काका पवारांच्या, श्री अजित पवार यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत?
हे कुस्ती बळ द्यावं कुस्तीला, आम्हाला काय त्यांच्याकडून अपेक्षा नाही.
नाही, कालच्या घटनेबद्दल.
त्याला जाऊ दिलं नाही, दादाकडे जाऊ द्यायला पाहिजे होतं पहिलवानाला.
बरं,
ज्या वक्ताला राक्षस चालला होता तुमच्याकडे, म्हणजे न्याय मागण्यासाठी चालला होता, देवदेवताला नाव माग म्हणते म्हणते माणसं ना, तुमच्याकडे मी जर आलो टी व्हीवर बोलायला, तुमच्यापर्यंत येऊ द्यायचं नाही. ही पोलिसांनी जी धक्काबुक्की केली ही चुकीची केलं.
फाईन. अजित पवारांच्याकडे झालं, शरद पवारांच्याकडनं काय अपेक्षा आहे?
आता त्यांच्याकडे
आता तुम्हीच बोला ना, या इकडे. काय तुमचं म्हणणं?
त्या दोन पैलवानांची जी बंदी उठ आहे ती बंदी नसावी, कारण महाराष्ट्रात पैलवानकीच अगोदर कमी झाल्या.
हां हां हां.
आज देशात मातीच्या बाबतीत महाराष्ट्र एक नंबरला आहे.
मी या दोन तरुण मुलांना विचार, इकडे मित्रांनो, तुम्ही कालचा सगळा प्रकार बघितला, या रे या पैलवानांनो,
बोला, ठीक आहे, बोला की, बोला, काय नाही का बोला.
या जवळ या.
कालच्या प्रकारानंतर कुस्ती खेळावी की खेळू नये का कुणाला धरून खेळायची कुस्ती?
काय वाटतंय
हां,
बोल की, काय वाटत?
नाही, लाजायला लागलाय ती. हो रे राजा, कालचा प्रकार बघितला की नाही तू? बरोबर झाला ना, राक्षे हरलाच होता. आता काय नव्हता
नव्हतं हरलं,
नव्हता हरला, तिकडं तर त्याला हरवलं.
नव्हतं हरलं. पंचांनी फॅसिलिटी करून हरवलं त्याला, फॅसिलिटी करून हरवलं.
काय करून हरवलं पंचानं?
हां.
तुझं बी हेच मत आहे का?
हा, पार्सलिटी केली त्यांनी.
काय पार्सलिटी केली? मग मला हे जे संदेश जातात ना ते जास्त महत्त्वाचे वाटतात. मी शरद पवार साहेबाबद्दल विचारतो, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला आता?
आता काय त्यांच्याकडनं ती आता साहेब नाहीतच ते, तर साहेबाला काय त्यांच्याकडून आशा आहे मला की तीन वर्षाची बंदी आता टाकून दिली.
तडस साहेबाकडनं काय अपेक्षा आहे? ठीक आहे. आणि मुरलीधर मोहोळ यांच्याकडनं काय अपेक्षा आहे?
सगळ्याकडूनच अपेक्षा तीच आहे मग.
तीच आहे राजा, पण
म्हणजे तुम्ही ठीक आहे, हे युद्ध चालत राहते, मारामाऱ्या होत राहतात, अमुक राहते. आता पोलिसांनी मारलं म्हणून आम्ही पोलिसाकडे जाऊ का?
ठीक.
नाही ना. पोलिसांनी लाठीचार्ज केला म्हणून आम्ही त्यांच्याकडे जाऊ का? नाही. हे चालत राहणार. कुस्तीमध्ये युद्ध आहे, एक महायुद्ध ज्या वक्ताला लागतं त्या वक्ताला ती कोण पडणार असतो, कोण जगणार असतो, याच्याबद्दल काहीच नाही आमचं म्हणणं की तुम्ही जी बंदी टाकता ना ही चुकीची आहे, ही बंदी टाकून.
चला काकासाहेब, खूप खूप आभारी आहे. तुम्ही हा जो आशावाद दाखवलाय, मला वाटतं की हे, हां तुम्हाला काही बोलायचं आहे?
Okay, thank you sir.
हां,
महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं पैलवान कमी आहेत. हळूहळू व्यसनी अखंड महाराष्ट्र झाला आहे. त्यात एवढा मोठा पैलवान करायचं म्हणलं घरातल्यांना सगळं सो रक्ताचं पाणी करावं लागते आणि त्यात जर तुम्ही बंदी टाकली, शिवराज राक्षेनं मारुती माने भाऊंच्या नंतर सिनियरला गोल्ड घेतले, तेवढं गोल्ड कुणी घेतलेलं नाही महाराष्ट्रात.
हम्म. हम्म.
मग असल्यावर बंदी पडली किंवा महेंद्र गायकवाड इंटरनॅशनल आहे, ज्युनियरला मिडल आहे त्याचं आशियाला, तर त्याच्यावर जर आपण बंदी घातली तर मग त्यांच्या करिअरचं काय?
हम्म. हम्म.
पण तुम्ही म्हणताय की त्यानं त्या कुस्तीचं पण सांगतो, त्या कुस्तीला मी होतो पहिल्यांदा, हां मी स्वतः तिथं होतो.
हम्म. आखो देखी. हम्म.
पहिल्यांदा त्याला पॉईंट दिला पोशे पॅशूचा पृथ्वीराजला, नंतर महेंद्राला दिला आणि पस्तीस सेकंद झाले की ते जे संतोष भुजबळ आहे तिकडं बघून लगेच पॅशू दिला.
हम्म.
पण त्याला सांगितलं पण नाही, खेळाडूला माहीत पण नाही पॅशू दिलेला. मग मी ओरडलो, अरे पॅशू दिलाय पॅशू दिलाय. पण दुसरी गोष्ट, पॅशू म्हणजे तीस सेकंदात तू पॉईंट घ्यायचा असतो.
हे पॅशिव म्हणजे काय? आ ओके, त्या वेळ ठरलेल्या मर्यादित तो घ्यायचा असतो.
हां हां आणि नियम असा आहे, फिला ते वाचा तुम्ही वाटलं तर, की त्याच्यात तुमच्या कास्टम फाडलाय, हां हां तर ते म्हणले, मी म्हणलं अहो कास्टम फाडलाय, तर म्हणले एक पहिला हे आहे त्याला दिले, काय म्हणते ती वॉर्निंग.
हां, हे पकडा जरा. हां, हा जो कपडे कॉस्ट्युम जो. हां. हम्म. हां
दुसऱ्यांदा बोट अडकले पूर्ण बारकाईने बघा, त्याचं दोन पॉईंट नाही तर एक पॉईंट द्यायला पाहिजे होता, तो दिला नाही.
हां हां हां.
तोच कुस्तीचा मेन पॉईंट आहे, कारण मी तिथं होतो.
नाही, पण हे सगळं झालं आता, हे निकालानंतरचं विश्लेषण आहे.
तिथं थांबवलं, मी आत गेलो होतो, मी मध्ये गेलो होतो तिथं.
नाही ऐका, हो तुम्ही थांबा सगळं, पण हे सगळं करण्यासाठी कुणीतरी संघटित प्रयत्न करावे लागतील ना.
अहो आम्ही
जर मोहोळला विजयीच करायचं आहे तर कुणीतरी ठरवलेलं असणार आहे.
आता सांगतो, हे जर केलं तर महाराष्ट्रातली पैलवानकी संपल.
हां, अहो ते झालं, ते आपलं पुढची चर्चा.
हां चुकलंय शंभर टक्के.
मोहोळला विजय,
त्या पंच जी कमी आहे ती आहेत दोन तीन जणं, त्यांनी हे केलेलं आहे, मी सांगतो.
हा, मग त्यासाठी काहीतरी व्यवहार झाला असेल.
आता काय व्यवहार झालाय मला माहीत नाही, पण चुकीचं नाही.
पाच दहा लाख रुपये तर द्यावे लागतील ना हे करण्यासाठी.
आणि जर तसं केलं तर हनुमान सोडणार नाही त्यांना.
चला, ह्याच तुमच्या, कारण आता बजरंगबली बघतोच आहे. आणि मला तर चिंता त्याच्यापेक्षा जास्त मोठी काय की ज्या पद्धतीनं कुस्ती, कारण मी ज्या जिल्ह्यातनं येतो, बिराजदारांचं गाव म्हणजे माझाच जिल्हा, तर त्या जिल्ह्यातली ही कुस्तीची परंपरा आणि महाराष्ट्रात किती साखर कारखान्यांनी कुस्तीगिरांना पैलवानी, तर हे ज्या दिशेनं चाललंय ना, हे महाराष्ट्रातल्या राजकर्त्यांनी एकदा शांतपणे बसून त्याचा विचार करायला हवा.
पैलवानकी जीवन आणि साहेब पैलवान जी जी दो ही पैलवान आहे ना, पैलवानाचं पैलवान नाही.
ही अशी कुस्ती हवी आहे का?
उद्या जर म्हटलं तर पृथ्वीराज मोहन महेंद्र गायकवाड एका ताटात जेवतील, पैलवानाचं काय नसतं.
ते नोकऱ्या बंद केल्या पाहिजेत आधी.
हां त्यात झालंय काय नाही साहेब,
होय काका, बरोबर आहे. नोकऱ्यामुळे तर सुरू नाही ना हे?
नाही नाही नोकऱ्याबद्दल काही नाही.
नाही ना.
नाही.
काका पवाराची जिरवायची हे अहो रात्र काका पवार इथं आहे, घर कुटुंब सगळं सोडून स्पष्ट बोलतो.
चला, तर मी याला इतके फाटे फुटतायत आणि त्यामुळं मला महत्त्वाचं काय की जो आत्ता काकांच्या तालमीतनं जो डेमो महाराष्ट्राला मी दाखवला, मला वाटतं अधिक सुस्पष्टता त्यातनं आलेली आहे.
हां.
Cameraman Niketan Mane, Sameer Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.